अत्यंत आनंद होतोय की NSRTC म्हणजे national scientist round table conference आपण घडवतोय. म्हणजे एक मोठं चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःची वॅक्सिन स्वतः तयार केली, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले, डायग्नोसिस आपल्याला कोविड झालाय की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे, मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते इतर ह्याच्यामध्ये. अशा सगळ्या प्रकारचं हे महत्त्व आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहेत. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, ChatGPT. हो, त्याचं 2 वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं नव्हतं, पण त्या ChatGPTने आता चमत्कार करून टाकलेला आहे. बरोबर की नाही? बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसं आपण मात करायचं. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं. आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरतोय, ते आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर, विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ती हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी करायची, भविष्य आपलं कसं वाचवायचं, हे शास्त्रावर अवलंबून असणार आहे. म्हणून हा भविष्याचा वेध घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले 132 अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत, कळलं का, ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल कराडना मी त्याविषयी धन्यवाद देतो, कारण त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती पूर्ण होते. आणि एक लक्षात ठेवा की NSRTC म्हणजे 2024, पण हे 2025ला पण होणार, 2030मध्ये पण होणार, 2047मध्ये पण होणार. हे विकसित भारत होईपर्यंत होणार. धन्यवाद.
एक प्रकारची खूप एक बोल्ड स्टेटमेंट आहे की India will be from developing nation to a really advanced nation. How is that dream possible? So we will see that it is possible only when the young generation or the emerging generation can speak of really advanced technologies, the technology to be, Dr. Mashelkar knew about that, not technology to be developed, but technology to be in the next generation. With the world will see. Can India come out with the technology of the future? That is the question. We have been following for a long, long time. Many great institutions have been created. इंडियामध्ये बरेच IIT आहेत, आयसर्स आहेत, एम्स आहेत. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण खूप काही प्रगती केली आहे नक्कीच. पण आपण विकसित भारत जर तयार करायचा असेल तर technologies are in the emerging state. In fact, we will be emerging this new technology and also the world subsequently. And roundtable conferences will be something like this. There will be discussion across institutions. We know what each institution is trying, what everybody is making an attempt. And then only the dream of fulfilling a nation which will be called as advanced nation. As you know, आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण एकेकाळी तक्षशिला सारखी पहिली युनिव्हर्सिटी जगात तयार झाली. पहिली युनिव्हर्सिटी जगातली पहिली खरोखर युनिव्हर्सिटी संबोधतो आपण ती युनिव्हर्सिटी, मग नालंदा आणि अशा अनेक युनिव्हर्सिटीज भारतभर तयार झाल्या. त्यावेळेस भारत खरोखर विकसित होता. जगात कुठे काही शिकायचं असेल तर तुम्ही भारतामध्ये यावं लागेल. आणि अशा युनिव्हर्सिटी विकसित झाल्या, भारत डेव्हलप त्यावेळेस खूप ॲडव्हान्स झाला आणि आपला असाच आता भारत देश करायचा आहे. मध्ये
हे जे आपण NSRTC.
For that first is we must organize such international conferences where there is the exchange of futuristic ideas. And that's why this, you see the abstract book now. We are very proud of MIT for taking this lead. Because not it requires a very bold strategist.
Very new strategies which are not yet been tried to emerge in these conferences and discussions. आणि म्हणूनच राऊंड टेबल कॉन्फरन्सेस बद्दल आपण बोलतो, कारण तिथे डिस्कशन होणार and new ideas will come. Why the conferences are required? So many conferences take place because new ideas emerge from discussions, interdisciplinary in nature, from many, many institutions, different institutions, and everybody is trying. आणि मी ही राऊंड टेबल कॉन्फरन्स त्यासाठी, people converging from different institutions, different parts of India.
2024 म्हणतो, याचा अर्थ आहे National Scientist Round Table Conference. नुसती कॉन्फरन्स नाही आहे, राऊंड टेबल आहे आणि त्यामध्ये चर्चेला जास्त महत्व आहे. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे NSRTC 2024 आहे, तसंच 25 होणार आहे, 30 होणार आहे, 47 सुद्धा होणार आहे. NSRTC 47, 2047. त्यावेळी मी नसणार, विजय नसणार, पण आपले ही जी तरुण मुलं आहेत ती असतील आणि ते भारताचं भाग्य घडवणार आहेत. तर त्यामुळे ही जी वाटचाल आपली आहे पुढची 2047 पर्यंत विकसित भारताची, ज्याच्याबद्दल परत परत बोलण्यात गेले, ती कशी करायची, अशा प्रकारचं राऊंड टेबल दरवर्षी होणार आहे. आता म्हणजे हे जे बदल होत आहेत ते फार भरभर बदल होत आहेत. म्हणजे it is not just change or rate of change, it is rate of rate of rate of change. ChatGPT विषयी तुम्ही 2 वर्षापूर्वी ऐकलं होतं का? नाही. आज ChatGPT मुळे सगळं जग बदलत आहे. जनरेटिव्ह आहे, बोलते त्यांना आम्ही गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही कुठली तरी जागा आहे तुम्हाला म्हणून बोलवलेलं नाहीये, तुम्ही सेक्रेटरी आहात म्हणून बोलवलं नाही, आणि जे सेक्रेटरी होते त्यांना सुद्धा बोलवलं आहे कारण ते सायंटिस्ट आहेत. शेखर मांडे त्यांना बोलवलं आहे आम्ही. शेखर मांडे हे सेक्रेटरी होते DSIRचे, त्यासाठी नाही बोलवलं त्यांना. आम्ही त्यांना बोलवलंय कारण ते स्वतः सायंटिस्ट आहेत, स्वतः मोठे. आशुतोष शर्मा DSTचे सेक्रेटरी होते, पण त्यांचं स्वतःचं काम जे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आहे ते प्रचंड आहे IIT कानपूरमध्ये, म्हणून त्यांना बोलवलं आहे. तर तुम्ही 132 लोकांना जे बोलवलं आहे ते पदं भूषवतात म्हणून नाही, तर त्यांनी सायन्समध्ये काहीतरी केलंय, त्यांना कळतंय म्हणून त्यांना बोलवलेलं आहे. कळलं का? हे मी मुद्दाम आवर्जून सांगतो, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळा इतकं म्हणजे असं हे असतं की असं पद आहे म्हणून त्याला बोलवायचं, आणि तो तर सगळं बोलतो, जे माहिती आहे ते पण बोलतो आणि माहिती नाही पण बोलतो. Google is a great device ना, त्याच्यातनं सगळं कळतं आपल्याला. तसं ह्या कॉन्फरन्समध्ये नाही आहे. ही अत्यंत सिरियस कॉन्फरन्स आहे मी सांगतो.